मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या जगातील सर्व भगिनी आणि बंधूंनो नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर विद्याधर बनसोड, चंद्रपूर. आपणास माहीतच आहे की केंद्र शासनाने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. ही आपणासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मराठी साहित्यिकांनी आणि महाराष्ट्र शासनाने मराठीला अभिजात दर्जा मिळावा त्यासाठी वारंवार प्रयत्न केले आणि त्याला यश मिळालं. अभिजात भाषा म्हणजे मूळ भाषा, मुळातून जन्माला आलेली भाषा, ती ज्या भाषेला 1,500 ते 2,000 वर्षांचा इतिहास आहे अशी भाषा, ज्या भाषेतून लेखनाची समृद्ध परंपरा आहे अशी भाषा, अशी ही आमची प्राचीन आणि लेखनाची परंपरा असलेली भाषा. अगदी गाथा सप्तशतीपासून लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, मुकुंदराजांचे विवेकसिंधू ते संत वाङ्मय आणि अलीकडे म्हणायचं झालं तर संत नामदेवापासून तर ढसाळ नामदेवापर्यंत सर्वांनी या मराठी भाषेला समृद्ध केलेलं आहे. मराठीमध्ये 52 बोलीभाषा आहेत. या बोलीभाषेमध्ये बोलणारी तमाम जनता, तिच्यावर प्रेम करणारे सामान्यातले सामान्य माणसं आणि त्या भाषेतून लिहिणारे समस्त साहित्यिक जे आपल्या बोलीभाषेवर प्रेम करतात, प्रमाण मराठीचं प्रेम करतात, त्या सर्वांना विनम्र अभिवादन. त्यांनी लेखन करत राहावं, बोलत राहावं आणि मराठीवर प्रेम करत राहावं. सर्वांना मराठी भाषेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.